या बातमीचे प्रायोजक आहेत.
उच्च श्रेणीचं कापड, उत्तम सेवा आणि परवडणारे दर एकाच ठिकाणी. सत्याहत्तर वर्षांपासून नावाजलेलं नाव लिबर्टी सुटिंग शर्टिंग रेडीमेड्स, आजोबा गणपतीजवळ, माणिक चौक, सोलापूर. फोन शून्य दोनशे सतरा दोन बहात्तर अडतीस चोपन्न.
जिल्हा परिषद, नगरपालिका, महापालिका निवडणुकीची जबाबदारी भाजपने निश्चित केली असून सोलापूर जिल्ह्याचे प्रभारी म्हणून पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याकडे जबाबदारी देण्यात आली आहे.
जिल्हा परिषद, नगरपालिका, महापालिका निवडणुकीची जबाबदारी भाजपने निश्चित केली आहे. सोलापूर जिल्ह्याचे प्रभारी म्हणून पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याकडे मुख्य जबाबदारी देण्यात आली आहे. महापालिका निवडणुकीची जबाबदारी रघुनाथ कुलकर्णी यांच्याकडे दिली आहे. दोन हजार सतरा मध्ये त्यांच्याकडे जबाबदारी असताना भाजपने यश मिळवले होते. सोलापूर पूर्वची जबाबदारी माजी आमदार राम सातपुतेंकडे तर पश्चिमची जबाबदारी आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्याकडे देण्यात आली आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी ही जबाबदारी सोपवली. सन दोन हजार सतरा मध्ये महापालिका निवडणुकीत शरद कुलकर्णी हे प्रभारी होते. त्यांनी पालिकेत सत्ता आणली. आता त्यांच्याकडे पुन्हा जबाबदारी देण्यात आली आहे.